माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपला स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
श्मशान घाटात जखमी मादी बिबट्या, वनविभागाची धडाकेबाज बचाव मोहीम. गोंदिया अर्जुनी मोरगाव वनक्षेत्रातील इटखेडा गावाजवळील श्मशान घाट परिसरात 27 जानेवारी 2025 एक जखमी मादी बिबट्या आढळल्याने खळबळ उडाली. वनविभागाच्या तातडीच्या कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला. सकाळी बिबट्याला जखमी अवस्थेत पाहताच ग्रामस्थांनी वनविभागाला माहिती दिली. वनक्षेत्रपाल बहुरे यांच्या मार्गदर्शनाखाली चमू त्वरित घटनास्थळी दाखल झाला. उपवनसंरक्षक प्रमोदकुमार पंचभाई, प्रकाष्ठ निष्कासन अधिकारी मेश्राम आणि सहाय्यक वनसंरक्षक सचिन डोंगरवार यांच्या निर्देशानुसार नवेगाव बांधा RRT चमू तसेच पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर समीर शेंद्रे व डॉक्टर मेघराज यांना पाचारण करण्यात आले. वनअधिकाऱ्यांच्या कुशल नियोजनामुळे बिबट्याला यशस्वीपणे बेशुद्ध करून ताब्यात घेण्यात आले. प्राथमिक तपासणीत ती अंदाजे 3 वर्षांची असल्याचे स्पष्ट झाले. प्राथमिक उपचारानंतर पुढील वैद्यकीय सेवेसाठी तिला नागपूरच्या टीटीसी केंद्रात हलविण्यात आले. विशेष म्हणजे या मोहिमेदरम्यान कोणालाही इजा झाली नाही. वनविभागाच्या वेगवान व परिणामकारक कारवाईमुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास टाकला. बिबट्याच्या प्रकृतीबाबत वनविभाग सतत लक्ष ठेवून आहे.